नमस्कार, माझं नाव सौ कोमल बापूराव पाटील, तालुका चोपडा. मी रावेर लोकसभेमधनं माझी उमेदवारी येत्या 22 तारखेला माझा फॉर्म भरण्याकरता मी तयार आहे. आणि माझा महिला वर्ग बघून तुम्हाला तर सांगण्याची गरजच नाही. आतापर्यंत ह्या 8 किंवा 10 दिवसापासून मी बघते की रावेर लोकसभेमध्ये सर्वच उमेदवार इच्छुक आहेत, सर्व पक्षधारक इच्छुक आहेत. पण इच्छुक कशासाठी आहेत की लोकसभेवर कोण राज करेल आणि कोणत्या पक्षाच्या हाती सत्ता जाईल, या सत्तेसाठीच सर्वजण भांडणे चालू आहेत आणि लढा चालू आहेत. पण एक वेळेस एक महिला वर्ग, शेतकरी वर्ग आणि मजूर वर्ग याकरता आतापर्यंत जे रावेर लोकसभेचं मी चित्र बघत आहे, या चित्रामध्ये आतापर्यंत मला असं लक्षात नाही आलं की जो शेतकरी राजा मरत आहे, शेतकऱ्यांकरता जो हमी भावाकरता शेतकरी लढत आहेत, या शेतकरी राजांकरता एकही पक्षधारक, एकही नेता यांनी असा अजूनपर्यंत विचार केला नाही की आपण खरोखर जर रावेर लोकसभेत लढू तर लढण्याकरता आम्ही फक्त शेतकऱ्यांकरता लढू, असं कोणी आव्हान केलं नाही. पण मी म्हणते, मी जेव्हा 22 तारखेला माझा फॉर्म भरण्यासाठी जाईल तर मी फक्त माझ्यासोबत माझ्या महिला मंडळ आणि माझे शेतकरी राजे हे जर माझ्यासोबत आले तेच माझ्याकरता नेते लोक आहेत. मला कोणत्या नेत्याची, खासदारची, आमदारची याची माझ्यासोबत गरज नाही, फक्त माझ्या शेतकऱ्यांची गरज आहे. आणि येत्या लोकसभेमध्ये जेही उमेदवारी लढतील तो कितीही मोठ्या पक्षाचा असो, माझ्याहून चार पटीने टक्करीला असो, त्यांना टक्कर देण्याची हिंमत घेऊन मी रावेर लोकसभेमध्ये घुसत आहे. आणि माझ्या महिला वर्गांकरता ज्या ज्या योजना येतील त्या योजना त्यांच्यापर्यंत घरोघरी जाऊन पोहोचेल. आणि शेतकरी राजे जे आतापर्यंत पीक विमापासून वंचित आहेत, त्यांच्या जेव्हा घरात माल येतो, शेतकरी माल शेतकऱ्याच्या घरात, त्या शेतकऱ्याच्या घरातल्या मालाला जो भाव देत नाही आणि त्यांच्या हातून गेलेला माल चार पटीने विकला जातो, याकडे कधी लक्ष दिलं नाही. पण मी सर्वात पहिले माझ्या शेतकरी राजाच्या मालावर लक्ष देईल आणि शेतकऱ्यांकरता हा लढा तयारच राहील. आणि मला चोपडा तालुक्यात नाही, पूर्ण रावेर तालुक्यातनं शेतकऱ्यांचा फोन आला की ताई, शेतकरी संघटना तुमच्या मागे आहे, तुम्ही हिमतीने पाऊल उचला आणि रावेर लोकसभेमध्ये पाय घाला. म्हणून मी येत्या 22 तारखेला मी सर्वांना आव्हान करते की 22ला माझा फॉर्म भरला जाणार आहे. आणि माझ्या महिला मंडळींचाच तुम्ही आवाज बघून आता समजाल की त्या सुद्धा इच्छुक आहेत की काहीतरी नवीन बदल पाहिजे.
कोमलताई, तुम आगे बढ़ो.
नमस्कार. नमस्कार, माझं.
नाव सो कोमल बापूराव पाटील, तालुका चोपडा. मी रावेर लोकसभेमधनं माझी उमेदवारी येत्या 22 तारखेला माझा फॉर्म भरण्याकरता मी तयार आहे आणि माझा महिला वर्ग बघून तुम्हाला तर सांगण्याची गरजच नाही. आतापर्यंत ह्या 8 किंवा 10 दिवसापासून मी बघते की रावेर लोकसभेमध्ये सर्वच उमेदवार इच्छुक आहेत, सर्व पक्षदार इच्छुक आहेत, पण इच्छुक कशासाठी आहेत की लोकसभेवर कोण राज करेल आणि कोणत्या पक्षाच्या हाती सत्ता जाईल, या सत्तेसाठी सर्वजण भांडणे चालू आहे.